मागच्या जुन्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की ताई, तुमच्या पोळ्या इतक्या छान कशा फुलतात वगैरे, तर त्याच्यासाठी आज पूर्ण कणिक मळताना व्हिडिओ दाखवते तुम्हाला. आणि फास्ट केला आहे, नाहीतर मग कणिक मळतानाच पूर्ण व्हिडिओ होऊन जाईल 10 मिनिटाचा याच्यासाठी. तर थोडं तेल लावून घ्यायचं आहे हाताला, परातीला, जेणेकरून ते कणिक इकडे तिकडे चिटकत नाही हाताला पण आणि परातीची पण. तुम्ही बघताय. आणि थोडं थोडं पाणी लागेल तसं अशी कणिक मळत राहायची आहे. आणि थोडंसं तेल घ्यायचं आहे हातावर आणि मग पुन्हा तिला असं पूर्ण मळून घ्यायची छान. याच्याने छान मळली पण जाते आणि परातीची हाताची जी कणिक असते ना ती पण आपली म्हणजे हात वगैरे जास्त भरत नाही, एवढंच सांगायचं. आणि 10 ते 15 मिनटं आपण ही अशीच ठेवून द्यायची एक झाकण ठेवून आणि त्याच्यानंतर मग पोळ्या लाटायला घ्यायचे. आणि तुम्ही बघाल की पोळ्या किती छान येतात, मस्त फुलतात आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा पोळ्या येतात आपल्या. आणि पोळ्या शेकताना पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की जास्त वेळ एकाच साईडला पोळी अशी तव्यावर नाही राहू द्यायची, तिला परत म्हणजे लवकर लवकर अशी परतत राहायची, तिला शेकायची, त्याच्याने ती मऊ राहते, नाहीतर मग कडक होऊन जाते ती. एकाच साईडला आपण भाकरीसारखी जर जास्त वेळ राहू दिलं ना तर मग कडक होते, अशी मऊ आणि लुसलुशीत नाही येत मग. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले आहेत सकाळचे 10:30 आणि आजचा वार आहे मंगळवार. आणि बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवते पा किती सुंदर आहे. थांबा एक मिनिट, मी बॅक कॅमेराने दाखवते. इतकं सुंदर वातावरण झालं ना, एकदम बारीक बारीक पाऊस पडतोय आणि खूप छान हवा चालू आहे आमच्या इकडं. आमच्या इकडं मागच्या दारी हे असंच वातावरण असतं, नेहमीच अशी पक्ष्यांची किलबिलाट आपल्याला ऐकायला येत असते आणि इकडं आम्ही बसतो आणि बराच वेळ आम्ही इकडं घालवत असतो. तुम्ही बघितलंच आहे की वातावरण किती सुंदर झालेलं आहे आणि इकडं आमची थोडी झाडं लावलेली आहेत आम्ही, तर हिरवळ असल्यामुळे आणखीन जास्त छान वाटतंय ते. तर आता यांचा टिफिन गेलेला आहे आणि आता झालेली आहे दुसऱ्या चहाची वेळ. आता मी मस्त चहा ठेवते, मी पण पिते, माझ्या सासऱ्यांना पण देते चहा आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला आपण सुरुवात करूया. तर इकडं हा जुगाड आहे आमचा. मी ही जी बाज असते ना खाट, ती खाट उलटी टांगलेली आहे आणि तिचं असं बंगडी केलेली इकडं.
हे असं असं हे झोका घेता येतो इथं आणि खूप छान वाटतं इकडं, हवा चालू असते, मोकळं वाटतं जरा छान. तर चला मग आजच्या रुटीनला आपण सुरुवात करूया. आणि आज आहे ना खूप आनंदाचा दिवस आहे, काहीतरी गुड न्यूज आहे तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग. बऱ्याचदा मी ठरवते की मला चहा सोडायचा आहे किंवा मग कमी करायचा आहे, पण मी स्वतः चहा ठेवते तर कंट्रोलच होत नाही. मला पण स्वतःला घेऊ वाटतो चहा आणि मग मी प्रत्येक वेळेला घेतच असते. एक कप दिला पप्पांसाठी आणि आता हा एक कप माझ्या मैत्रिणीसाठी आहे. तर मोनाताई, बारीक बारीक पाऊस चालू आहे आणि या पावसात मस्त चहा घेण्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि एकटा चहा घ्यायला मला आवडत नाही, म्हणून मग मी सोबत शोधत असते चहा घेण्यासाठी. इकडे या.
होय, बंद करा मग.
कप उचला ना, दिखाव नाही काहीच. आता ही माझी मैत्रीण, तिला दिला चहा, पण तिला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. तर आता वाजले आहेत 10:45. चहा झाला आणि थोड्याशा गप्पा केल्या आणि त्याच्यानंतर आता ती पण गेली मैत्रीण तिची कामं आवरायला आणि मी पण आता इकडे माझे कामं आवरून घेते पटापट आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला तर मग. माझं ना आधी खूप छान रुटीन होतं. 4:30-5ला मी उठायची आणि सकाळी सकाळी जी सकाळची कामं करायची असतात, आपली सकाळची झाडझूड वगैरे असं सगळं माझं अगदी वेळेवर व्हायचं. पण सुट्ट्या लागल्या मुलांना आणि ते मामाच्या गावाला गेले आणि माझं मग कसं होतं, पार्लरमध्ये उन्हाळ्यात म्हणजे पार्लर खूप चालतं, तर दिवसभर थकून जायची उभं राहून राहून. तर मग सकाळी 6 वाजेपर्यंत साधारण मी उठायची आणि 6ला उठलं म्हणजे कसं असतं की आपले हेच कामं असतात, वेळेवर सगळ्यांना चहा देणं आणि यांचा टिफिन, मुलांचा टिफिन वगैरे हेच, आणि मग आपलं योगा वगैरे सगळं राहूनच जातं. तर इकडं पप्पांचा जेवणाचा टाईम झाला आहे, 11 वाजलेले आहेत. आता मी त्यांना वाढून दिलं. तर मी शाळा कधीपासून मुलांच्या उघडल्या ना तेव्हापासून कृष्णाच्या पप्पांना सांगते की आज उठू, आज सोबत चला, उद्या चला, परवा चला. त्यांचं रोजच्या रोज चालू आहे, नाही उद्या जाऊ, नाही परवा जाऊ, नाही आजचे दिवस झोपू दे, असंच चालू आहे. तर बघू आता माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलेलं आहे की आपण दोघंजण फिरायला जाऊ असं. जर तिची सोबत भेटली तर मग मी फिरायला जाणं लवकरच सुरू करेल.
ओके, फाईल बघ हॉलमध्ये असेल. हा, घे मग. पुरं पेज लिहिलं आता तितकंच फोरचा लिहून टाक, वरती बी खाली बी पेजवर. मागे एकदा एका व्हिडिओमध्ये मला कमेंट होती की तुम्ही दशम्या कशा केल्या तर ते सांगा असं, त्याच्यासाठी. आणि कांदे मस्त बारीक कापून घेतले. कांदे मी थोडेसे जास्त टाकते, त्याच्याने खूप भारी लागतात ते दशमीमध्ये. जा ना तू अभ्यास कर. आता दशम्या करून घ्यायच्या आहेत. सकाळी मी रेसिपी शूट नाही करू शकली, घाई झाली होती टिफिन करण्यासाठी आणि त्याच्यासाठी मग आता म्हटलं संध्याकाळी जे बनवते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर साध्या दशम्या बनवते मी संध्याकाळी, थोडं हलकंच पाहिजे असतं सगळ्यांना. तर गव्हाचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय आणि कांदा कापून टाकलेला आहे आणि तेल टाकून घेणार आहे मी, 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आता याच्यात आपण चटणी, हळद, ओवा, आता ही चटणी टाकून घेते. थोडी कमीच तिखट करते मी, कारण मग थोडं बरं नाही आहे केशवला वगैरे, तर हळद टाकून घेतली आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ. आणि सोबतच ओवा पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. याच्या आधी पण मी शेअर केलेली आहे याची रेसिपी, दशमीची रेसिपी. तुम्ही याला दशमी, धपाटे, अजून वेगळे वेगळे तुमचे जसं भाग असेल त्या भागामध्ये जे म्हणत असेल ते म्हणतात. आणि कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आपल्याला. संध्याकाळच्या वेळेला कसं असतं की सगळ्यांनाच हलकं जेवण करायचं असतं, त्याच्यामुळे हे छान असतं.
दशमी हा प्रकार असा आहे ज्याला आहे ना थोडं जास्त तेल लागतं, नाहीतर मग ते अशा म्हणजे आमच्या खानदेशी भाषेमध्ये त्याला रुखट म्हणतात, तर दुसरा शब्द मला काही आठवत नाही आता. अशा त्या जर पांढऱ्या पांढऱ्या दिसल्या आणि त्याचा खाऊ पण वाटत नाही, त्याला थोडंसं वरतून असं खूप छान असं तेल लावलेलं राहिलं ना तेव्हा ते मस्त लसं लसं दिसतात आणि तेव्हाच त्या खायला पण असं भारी वाटतं. तर आता लाटून घेतली आपण दशमी आणि लाटताना पण तुम्ही बघितलं की मी चमचाभर असं तेल लावलेलं आहे तिचे पूड करताना आणि त्याच्यानंतर मग लाटून घेतली छान आणि मग तव्यावर टाकून, तव्यावरसुद्धा तुम्ही बघाल की तेल लावलेलं आहे मी शेकताना आणि मस्त अशी शेकून घेतली. लोखंडी तव्यावर आपल्याला फिरवून फिरवून शेकून घ्यायची, नाहीतर मग एका बाजूला मध्यभागी शिजून जाते, आजूबाजूला कच्ची राहते, असं नको व्हायला. बरं, मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल की गुड न्यूज काय आहे ते, पण अजून एक विचार आला की म्हटलं तुम्हाला सांगू की ओळखून दाखवा, गेस करा आणि मला कमेंट करा की गुड न्यूज काय असेल ते. बघू कोणाची कमेंट बरोबर असते आणि कोण बरोबर ओळखतं की काय गुड न्यूज आहे ते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की गुड न्यूज काय आहे असं. आणि तयार आहे आपली मस्त दशमी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? खाऊ वाटते ना दशमी? आजच बनवा आणि लगेच मला कमेंट करा कशी झाली ते.
4 3 12
बरोबर.
4 4 16, 4 4 5 20. मम्मा, 21 ना? हां.
24.
24.
4 1 4 2 4 3 12 4 4 16 4 25 4 7 24 4 7 28.
28.
हे पाय असं होतं माझं. त्यांना टाकलं आहे इंग्लिश मिडियमला मुलांना. मला स्वतःला आधी तो टेबल मराठीमध्ये म्हणून बघावा लागतो, तेव्हा कळतं की हां 4 7चा किती आहे किंवा काय असं. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया आणि लक्षात आहे ना की गुड न्यूज काय आहे ते मला कमेंट करा, काय असेल ते ओळखून दाखवा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की काय गुड न्यूज आहे ते.